Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड कडकडीत बंद, दहशतवाद्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यामध्ये बहुसंख्य भारतीय पर्यटकांचा समावेश आहे. ही घटना दोन हजार आठ नंतर भारतातील सर्वात मोठ्या नागरी हल्ल्यापैकी एक मानली जात आहे. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड कडकडीत बंद पाळण्यात आला. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हनुमान चालिसा समिती व सकल हिंदू समाजाच्या वतीने मुदखेड बंदची हाक दिली होती. या घटनेचा निषेध करण्यासाठी मुदखेड शहरातील सुभाषगंज मोंढा, छत्रपती शिवाजीनगर, सराफा लाईन, नांदेड रोड भागातील व शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवत या घटनेचा निषेध केला. त्याचबरोबर एका निवेदनाद्वारे भारत सरकारला या दहशतवाद्यांवर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी देत श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हनुमान चालिसा समिती व सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
हिंदू समाज सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने मुदखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे निषेध म्हणून. काल जे निरपराध हिंदू हिंदूंचा बळी गेला आहे, त्या ठिकाणी जात विचारू विचारू त्या ठिकाणी मारलं गेलं आहे हिंदूंचा, त्या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यात येत आहे. आणि सरकारला या निवेदनाद्वारे तुमच्या मार्फत कळविण्यात येत आहे की जे कोणी आरोपी आहेत, जे कोणी दहशतवादी आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांच्यावर ऍक्शनला रिॲक्शन झालंच पाहिजे. त्याशिवाय आम्ही सर्व हिंदू बांधव गप्प बसणार नाही, असं निवेदन आम्ही आपल्याद्वारे सरकारला देत आहोत.
आज पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड शहर कडकडीत बंद ठेवून विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि भारतवासियांच्या वतीनं आज आपण सदरील घटनेचा निषेध नोंदवला आहे. या सर्व घटनेमध्ये जो क्रूर हत्या झालेल्या आहेत, सत्तावीस लोकांना क्रूरपणे मारण्यात आलेलं आहे आणि मारण्यात आलेला असून यामध्ये अशा पद्धतीनं मारले की दहशतवाद्यांनी प्रत्येकाचा धर्म विचारला, धर्म विचारून त्यांची हत्या केली. या धर्म विचारून हत्या करणाऱ्याचा आमचा तर निषेधच आहे. आणि त्याचबरोबर आमची सर्वांची विनंती आहे, आमच्या सर्वांच्या सर्व भारतीय वासियांच्या भावना अशा आहेत की या दहशतवाद्यांना चांगला धडा भारत सरकारनं शिकवला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये भारतावर वाकड्या नजरेनं पाहण्याचे हिंमत यापुढे सुद्धा कोणी करणार नाही. या पद्धतीचं उत्तर आपल्या या भारत सरकारनं द्यावं अशी विनंती आम्ही या ठिकाणी तहसीलदारमार्फत केंद्र सरकारला केलेली आहे.
काल अत्यंत निर्घृणपणे मारलेल्या आणि विशेष म्हणजे धर्म विचारून मारलेल्या जे घटना घडलेली आहे पहलगाममध्ये, त्याचा सर्व समाजातर्फे, सगळ्या मुदखेडवासियांतर्फे आम्ही सगळेजण निषेध करतो. आणि अप्रत्यक्षपणे हा भारतावर झालेला हल्ला आहे, भारताच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे, त्याचा सर्वजण आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारचं पाऊल पुन्हा उचललं जाऊ नये, कायमस्वरूपी पाकिस्तानला धडा मिळावा ह्याच्यासाठी सरकारने योग्य ते पावलं उचलावीत, उचललेली आहेत, पण अजून ती जास्त कडकपणे उचलावी त्यासाठी सगळ्यांतर्फे आम्ही निवेदन देतो.
भारत माता की जय, भारत माता की जय. पाकिस्तानचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. पाकिस्तानचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.